मोरदड तांडा धुळ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर जळगाव धुळे जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं एक छोटंसं तांडा वस्तीचं गाव. गावात बंजारा हा एकच समाज असून साधी व सरळ स्वभावाची माणसं एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन आपले जीवन जगत आहेत. मोरदड तांडा हे नाव ऐकलं की कुठेतरी झोपडी वजा तांडा वस्तीचं गाव असेल. तांडा म्हटलं म्हणजे जुन्या व पारंपरिक विचारांचे भटक्या विमुक्त जातीचे लोक असा विचार मनात येतो. परंतु प्रत्यक्ष गावात गेल्यावर ही तांडा वस्ती इतर मोठमोठ्या गावांना लाजवेल असा इतिहास निर्माण करीत असल्याचे वास्तविक चित्र समोर येते. जवळपास सर्वांचीच सिमेंट कॉन्क्रीटची पक्की घरं आहेत. गावात वीज, रस्ते, पाणी, वैद्यकीय, व्यावसायिक व शैक्षणिक सुविधा उपलब्ध असून गाव सधन आहे. रेल्वे व रस्त्याच्या माध्यमातून गावाची कनेक्टिव्हिटी जोडली गेलेली आहे. चाळीसगाव धुळे रेल्वे मार्गावरील मोरदड तांडा हे रेल्वे स्टेशनचे गाव असून धुळे सोलापूर महामार्गावरील तरवाडे गावापासून अगदी 4 किलोमीटर अंतरावरील मोरदड तांडा. ज्याप्रमाणे लोकल ही मुंबईची रक्तवाहिनी आहे, त्याचप्रमाणे चाळीसगाव धुळे रेल्वे ही मोरदड तांडाची रक्तवाहिनी आहे. दिवसातून 8 वेळेस या स्टेशनवरून धावणाऱ्या रेल्वेचे या गावाच्या विकासासाठी विशेष योगदान आहे. गावातील सामान्य कुटुंबातील मुलं मुली प्रचंड जिद्दीच्या इच्छाशक्तीच्या बळावर अभ्यासाची जोरदार तयारी करून स्पर्धा परीक्षांमध्ये यशस्वी होतात. शिक्षण, आरोग्य, संरक्षण अशा विविध सरकारी कार्यालयांमध्ये मोठमोठ्या पदांवर नोकरीला लागतात. या मुलांना यशस्वी करणारी, त्यांच्यात संस्कार रुजवणारी, त्यांना जिद्दीने पेटवणारी, नोकरीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अभ्यासाची गोडी लावणारी व शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारी येथील आश्रमशाळा प्रचंड जिद्दीच्या व इच्छाशक्तीच्या बळावर अनंत संघर्षातून आश्रमशाळेची उभारणी करत गावात शिक्षणाची ज्ञानगंगा आणली ते आहेत या गावाचे संघर्ष योद्धा व शिक्षण महर्षी माननीय आदरणीय अण्णासाहेब बळीराम राठोड.
हे आहे अण्णासाहेबांचे घर. मातीच्या घरात 1 मार्च 1949 रोजी त्यांचा जन्म एका सर्वसामान्य राठोड कुटुंबात झाला. तांडा संस्कृतीच्या व्यतिरिक्त कोणत्याच विकास प्रवाहाचे पाठबळ नसताना सामान्य तांड्याचा वारसा लाभलेल्या कुटुंबात ते वाढले व घडले. बालवयातच 2 वर्षाचे असताना अण्णांच्या मातोश्री सारूबाई यांचे निधन झाले व त्याचा आघात त्यांच्या बालमनावर झाला. पत्नी गेल्याचे दुःख, मुलाच्या पालनपोषणाचा प्रश्न समोर उभा असताना अण्णांच्या आजी कैलासवासी चंपाबाई राठोड या मुलगा व नातू यांच्या पाठीशी पहाडासारख्या भक्कमपणे उभ्या राहिल्या. अण्णांच्या वडिलांनी पुनर्विवाह न केल्यामुळे त्यांच्या पालनपोषणाची सर्वस्वी जबाबदारी एका आईप्रमाणे आजींनी निभावली. त्यांच्या बालमनावर चांगले संस्कार रुजविले. परिस्थिती हलाखीची असताना सुद्धा वडिलांनी अण्णांना शिकविले. त्यांचे प्राथमिक शिक्षण मोरदड तांड्यातून झाले व इयत्ता 8वीपर्यंतचे माध्यमिक शिक्षण तरवाडे व धुळे येथून पूर्ण केले. गरिबीची परिस्थिती असल्यामुळे त्यांनी नांदगाव मनमाड या रेल्वे लाईनवर मजुरीचे काम देखील केले होते. एके दिवशी कामावर असताना पेपराचे कात्रण त्यांच्या हाती पडले. त्यामध्ये ST महामंडळात कंडक्टरच्या भरतीची जाहिरात होती. कंडक्टरची नोकरी मिळवण्यासाठी ते आपल्या आजीचे भाऊ दिनुपाल गुरुजी यांना घेऊन महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, रोजगार हमी योजनेचे जनक कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या वर्षा येथील निवासस्थानी भेटायला गेले होते. गुरुजी स्वातंत्र्य सैनिक असल्यामुळे त्यांचा नाईक साहेबांशी अगदी थेट संबंध होता. आपल्या नातवाची कहाणी नाईक साहेबांना सांगितल्यानंतर त्यांनी एका साध्या कागदावर ST महामंडळाच्या अध्यक्षांकडे शिफारस करून अण्णासाहेबांना कंडक्टरची नोकरी मिळवून दिली. अण्णांची प्रथम नियुक्ती शिरपूर डेपोमध्ये झाली. नोकरी लागल्यानंतर पुढे ताईसाहेब सगुणाबाई राठोड यांच्याशी लग्न करून पत्नीच्या रूपाने त्यांना आयुष्याची सोबती लाभली. अण्णांना लहानपणापासूनच शिक्षणाची आवड होती, परंतु परिस्थितीमुळे अण्णांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले होते. आपल्या बाबतीत जे घडले ते इतरांच्या बाबतीत घडू नये व समाजासाठी आपले काहीतरी देणे लागतो म्हणून आपण आपल्या गावात शाळा सुरू करण्याची संकल्पना त्यांच्या मनात ही सुचली, रुजली आणि कंडक्टरची नोकरी करत असताना त्यांचा प्रचंड जनसंपर्क वाढला. विविध क्षेत्रातील लोकांशी त्यांचा परिचय वाढत गेला आणि अण्णांच्या ह्याच वाढत्या जनसंपर्कामुळे व मनमिळावू स्वभाव गुणांमुळे त्यांचा धुळे तालुक्याचे आमदार व तत्कालीन पाटबंधारे मंत्री आदरणीय रोहिदासजी पाटील साहेब यांच्याशी संपर्क आला.
सततच्या भेटीमुळे व अण्णांचे संघटन कौशल्य, बंजारा समाजाप्रतीची धडपड व तळमळ पाहून त्यांना बंजारा समाजातील मुलांसाठी शिक्षणाची सोय करावी असा नकळतपणे सल्ला दिला गेला. दाजीसाहेबांच्या एका शब्दावरून व मार्गदर्शनावरून अण्णासाहेबांचा विश्वास बळावला. मग अण्णांनी मनाशी ठरविले आणि शिक्षण क्षेत्राकडे वळण्याचा निर्णय घेतला. गावात शाळा सुरू करण्यासाठी त्यांनी प्रचंड संघर्ष केला. अनेकांच्या गाठीभेटी घेतल्या. याच दरम्यान कामाच्या तणावामुळे त्याचा परिणाम त्यांच्या नोकरी व तब्येतीवर देखील झाला. अशा वेळी मात्र त्यांच्या अर्धांगिनी ताईसाहेब सगुणाबाई राठोड त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभ्या राहिल्या. दरम्यानच्या काळात त्यांचे जावई श्रीयुत सुखलाल चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून त्यांच्या मंत्रालयात फेऱ्या सुरू झाल्या. शाळेला मान्यता मिळवण्यासाठी त्यांनी बरेचसे प्रयत्न केले. शेवटी 1995मध्ये भाजप सरकारच्या काळात शाळेला मान्यता मिळाली व 10 ऑक्टोबर 1996मध्ये स्वतःच्या मातीच्या घरातून पहिलीचा वर्ग सुरू करून शिक्षणाचे छोटेसे रोपटे लावून ज्ञानयज्ञाचा श्री गणेशा केला. एक एक वर्ग वाढवत शाळा इयत्ता 7वीपर्यंत पोहोचवले. गावातील घरात शाळा भरविणे शक्य नसल्याने गावात लगतच जागा घेऊन त्यांनी शाळेची इमारत बांधली. आता पुढील आयुष्य शिक्षण क्षेत्रासाठी वेचायचे हा ठाम निर्णय केल्यामुळे 1998मध्ये अण्णांनी ST महामंडळात वाहतूक नियंत्रक पदावरून स्वेच्छा निवृत्ती घेतली. 2004मध्ये काँग्रेसच्या काळात माध्यमिक शाळा मिळाली व 2008मध्ये ज्युनियर कॉलेजची मान्यता मिळवून आपल्याच वडिलांच्या नावे महाविद्यालय सुरू करून आपल्या वडिलांना खरी आदरांजली वाहिली. आज या विस्तारित झालेल्या वटवृक्षाची फळे सर्वच जण आनंदाने चाखत आहेत. या शैक्षणिक संस्थेत अण्णांनी गुणवंत व गरजू शिक्षकांची निवड केल्यामुळे खऱ्या अर्थाने या शैक्षणिक संस्थेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देऊन उद्याचे भावी नागरिक घडविण्याचे महान कार्य करीत आहेत. अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक श्रीयुत प्रमोद रायते व माध्यमिक ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक प्राचार्य श्रीमान विजय चौधरी सर हे शालेय प्रशासन उत्तमरित्या सांभाळत आहेत. तर सर्वच विभागातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आपले कर्तव्य उत्तमरित्या बजावत आहेत.
या शैक्षणिक संस्थेत अण्णासाहेबांनी सर्वच सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर घातली आहे.
मी बळीराम दलपत राठोड, संस्थापक अध्यक्ष, वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक मंडळ, मोरदड तांडा, तालुका जिल्हा धुळे. माझं सुरुवातीचं जे बालपण, मी 1.5 वर्षाचे असताना माझे मातोश्री हरपल्या. माझं पालनपोषण वडिलांची आई आजी चंपाबाई हिने केलं व मी 6 वर्षाचे असताना मोरदड तांडा येथे प्राथमिक मराठी शाळेमध्ये माझं शिक्षण चौथीपर्यंत झालं. त्याच्यानंतर चौथी पास झाल्यानंतर शिक्षण तांड्यामध्ये नसताना नाही होतं, त्याच्याकरता मी इथून 4 किलोमीटर तरवाडे येथे जात होतो आणि तिथं मी 5वी 6वीचं शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर तिथून निघाल्यानंतर मी धुळे येथे महाजन हायस्कूल याच्यामध्ये मी 8वी पास झालो. मी वैट बिगारी म्हणून कुठेही काम करायचो, कुठेही रेल्वेमध्ये खडी कोरायचे काम केले, कुठं म्हणजे लेबर म्हणून काम केलं. तिथून काम करता करता मला एका पेपर वाचण्याचं त्याची आवड होती. त्याच्यामध्ये मी 8वी पास झालेल्यांना STमध्ये कंडक्टरची नोकरी मिळते हे मी वाचल्यानंतर मी त्याच्यातलं सगळं कसं मिळते, काय करावं लागतं हे सगळं पाहिलं आणि त्याच्यामध्ये फर्स्ट एडचं सर्टिफिकेट मी नांदगाव येथे मिळवण्यासाठी प्रयत्न केला. नांदगावला रेल्वेमध्ये असताना तिथून फर्स्ट एड सर्टिफिकेट मिळाल्यानंतर प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाने मला STमध्ये कंडक्टरची नोकरी मिळाली नाईक साहेबांच्या कडे जाऊन मुख्यमंत्री असताना. मग तिथून मी गावामध्ये नोकरी मिळाल्यानंतर मला गावामध्ये आपल्याला काय करता येईल, कसं करता येईल याचा विचार माझ्या डोक्यात सुरू झाला आणि तिथून मी गावाचा विचार करत असताना मला दाजी साहेबांचा एक सहकार्य लागलं आणि त्यांना सांगितलं, बुवा मी गावामध्ये चला, तुम्ही गावामध्ये काम करण्याची तुझी इच्छा आहे तर कर बुवा, मी तुला सहकार्य करीन. तर दाजी साहेबांनी मला ते सहकार्य केलं. गावामध्ये उपसरपंच म्हणून मी निवडून आलो. त्याच्यानंतर गावातल्या जनतेने माझ्या पत्नीला सरपंच म्हणून निवडले. त्या सरपंच असताना मी आपण मराठी शाळेसाठी जी शाळाची जागा होती ती जागा बरोबर करून त्या ठिकाणी मी शाळा, मराठी शाळा खडूफळा योजनेतून आणली आणि बांधून दिली. आणि ते बांधत असताना, ते व्यवस्थित चालत असताना म्हटलं आपण आपल्या स्वतःची कुठंतरी एक संस्था काढावी आणि त्याच्यामध्ये पुढची वाटचाल करावी अशी माझी इच्छा झाली. म्हणून मी हे जी संस्था स्थापन केली त्या संस्थेवर मी सरकारच्या ध्येयधोरणानुसार की बाबा VJNTची शाळा मिळते म्हणून मी VJNTचे प्राथमिक शाळा आणली. ती प्राथमिक शाळा आणल्यानंतर मला नोकरी करत असताना त्या शाळेकडे लक्ष देता येत नव्हतं, म्हणून मी परत विचार केला की आता नोकरी आपल्याला 30 वर्ष झाले, आपण एक तर नोकरी करावी नाही तर एक तर शाळा करावी, कोणतं तरी एक करावं. म्हणून मी माझ्या स्वतःच्या इच्छेने मी निवृत्ती घेतली आणि निवृत्ती घेतल्यानंतर मी त्या शाळेच्या प्रगतीसाठी आणि गावातल्या मुलांच्या प्रगतीसाठी मी शाळा कशी वाढवायची आणि माझे गावातले जे गोरगरीब विद्यार्थी होते, मुलं होते, त्या मुलांना कसं आपल्याला पुढचं शिक्षण मिळेल याचा ध्यास बाळगला आणि त्या ध्यासापोटी मी नंतर 8वी 9वी 10वीपर्यंत परत प्रयत्न केला आणि मग प्रयत्न झाल्यानंतर पुढचं शिक्षण कसं घ्यायचं बा 9वी 10वीपर्यंत जर मुली शिकतायत तर ह्या मुली अजून कुठं जातील, त्याच्याकरता मी परत माध्यमिक झाल्यानंतर उच्च शिक्षणासाठी 12वीपर्यंत प्रयत्न करून आणलं. आणि ते आणत असताना त्या म्हणजे येण्या जाण्यासाठी जो रोड होता 4 किलोमीटर बर्ड्यामधून, तो मी पंतप्रधान योजनेतून ती सडक योजना आणली आणि ती मोरदड तांड्यापर्यंत पोहोचवली. तर माझ्या पत्नीने शेतातील काम करून एवढं शाळेसाठी मला म्हणे तुम्ही करा, मी आहे शेतीचे सगळे हे करायला. म्हणून मी त्या जिद्दीने मी त्या पुढच्या भविष्यासाठी ते प्रयत्न करून पहिल्यांदा एक युनिट माध्यमिकचं आणलं. तेच झाल्यानंतर सर्व सुरळीत करत करत 11वी 12वी याच्यासाठी प्रयत्न करावा, म्हणजे 12वीपर्यंत माझ्या या समाजाच्या मुली मुलं इथंच शिकतील याच्यासाठी मी प्रयत्न केला आणि ते मी यशस्वी करण्यासाठी माझे जे लहान चिरंजीव रवी भाऊसाहेब आणि मोठे चिरंजीव रमेश दादा ह्या दोघांनी त्याच्याकडे लक्ष देऊन ह्या शाळेचं मोठं म्हणजे सगळ्या सोयी सुविधा मुलांसाठी, मुलांना काय हवं, कसं ठेवायचं, काय ठेवायचं, हे सगळं त्यांनी देखरेख करून आज ती एवढं मोठं युनिट तयार करून उभं केलं. मला जास्तीत जास्त मी गावामध्ये लक्ष द्यायला, तर मी गावामध्ये लक्ष दिलं. गावातल्या ज्या सोयीसुविधा होत्या, रोड होत्या, गावातले काही कामं होते, वॉटर सप्लायचे कामं होते, ते करायला मी प्रयत्न करून समाजासाठी मी हे सगळं आजपर्यंत केलं. मी फार नाजूक परिस्थितीतून निघालेलो आहे. मला याचा मोठा हे नाही आहे, परंतु आपण जे केलेलं जे काम आहे, कशा परिस्थितीतून केलेलं आहे, हे मी तुमच्यापुढे मांडतो आहे. म्हणून आज हे परमेश्वराने आज हे एवढं मला साथ दिली आणि खरंच त्यांचे उपकार आहेत भगवंताचे. हे फक्त मी कर्तव्य केलं, कर्तव्य केल्याची मला फक्त ही आहे, पण सगळं देणारा तो वरचा परमेश्वर आहे. त्यांनी मला सगळं दिलं. आज मी त्याच्या आधारावर मी स्वतः 45 वर्षापासून मी सांप्रदायिकचा माणूस आहे. माळकरी संप्रदायिकमध्ये मी पंढरपूरच्या वाऱ्या करत होतो आणि त्याच्यामधून मी हे सगळं घडवलं. हे सगळी भगवंताची कृपा आहे, वडिलांची कृपा आहे. वडिलांनी जर समजा मला त्या वेळेला जर समजा पत्नी वारली म्हणून जर त्यांनी जर दुसरं लग्न केलं असतं तर आज माझं भवितव्य हे घडलं नसतं. पण वडिलांनी त्याग करून माझ्यावर सगळं एवढं सोपवलं की बाबा माझा एकच मुलगा आहे, त्याला आपण शिकवायला पाहिजे. माझे वडील कोतवालचे काम करत होते गावामध्ये. तिथून त्यांनी सगळं शिकवलं मला की बुवा तू काहीतरी शिक आणि कर. हे वडिलांचे, आजीचे खरं म्हणजे माझं श्रेय वडील आणि आजी यांचं आहे. त्यांनी मला हे वाढवलं नसतं तर हे आज मला जग असं दिसलं नसतं. रोपट्याला वाढवण्याचं सहकार्य मला माझ्या कुटुंबातून, माझ्या गावातून आणि माझ्या शिक्षक वर्ग या सर्वांची मदतीने हा मोठा वटवृक्ष तयार केला. असं सहकार्य असो ही मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
सर्वांना परिपूर्ण शिक्षण हे स्वप्न पूर्ण झाल्यावर अण्णांनी राजकीय व सामाजिक क्षेत्रात देखील मुसाफिरी केली आहे. जसे सेवा सोसायटीसह दूध संघाचे चेअरमन, धुळे खरेदी विक्री संघाचे संचालक, महाराष्ट्र राज्य विमुक्त जाती व भटक्या जमातीच्या राज्य कार्यकारिणीवर संचालक यासह कितीतरी पदे अण्णांनी भूषविली आहेत. या सर्व कार्यांमध्ये अण्णांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती सगुणाबाई राठोड यांनी अण्णांना खंबीरपणे साथ दिली आहे. अण्णांच्या पाठिंब्याने ताईंनी मोरदड तांडा गावाचे सरपंचपद भूषविताना गावाचा सर्वांगीण विकास केला आहे. गावाच्या विकासाकरिता त्यांनी माननीय दाजीसाहेब रोहिदास पाटील व धुळे ग्रामीणचे आमदार माननीय कुणालबाबा पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून मोरदड तांडा, चांदा पाटसारी व गिरणा पानसण डावा कालव्याचे काम मार्गी लावून शेतीच्या सिंचनाचा प्रश्न सोडविला आहे. 1985मध्ये मिनी वॉटर सप्लाय सुरू करून गावाचा पाणी प्रश्न देखील सोडविला आहे. गावाचे उपसरपंच असताना त्यांनी गावात विजेची सोय उपलब्ध करून दिली, सोबतच वीज मीटर देखील त्यांनी उपलब्ध करून दिले होते. राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात सामान्यांसाठी कार्य करणारे अण्णासाहेब केवळ समाजापुरता मर्यादित राहिले नाहीत, तर त्यांनी सर्वच घटकांसाठी कार्य करून ते सर्वव्यापी ठरले. आजही अण्णांकडे माननीय दाजीसाहेब रोहिदास पाटील व आमदार कुणालबाबा पाटील यांचे विश्वासू म्हणून पाहिले जाते. समाजासाठी कार्य करीत असताना अण्णांनी आपल्या कुटुंबाकडे कधीही दुर्लक्ष होऊ दिले नाही. ज्या मायेने त्यांनी समाज घडविला तेवढ्याच मायेने त्यांनी आपल्या परिवाराला देखील सुसंस्कृत व उच्च शिक्षित केले. अण्णांना 3 मुले व 2 मुली. मोठा मुलगा श्रीयुत रमेश राठोड हे मुंबई येथे उत्तम व्यावसायिक तथा उद्योजक आहेत. श्रीयुत रमेश राठोड हे आपल्या वडिलांच्या पावलांवर पाऊल ठेवून सामाजिक कार्यात सक्रिय असून सामान्यांच्या प्रश्नांसाठी ते सातत्याने झटताना दिसतात. श्रीयुत रमेश राठोड व त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती कविताताई राठोड यांनी शिरूर येथील माननीय दादासाहेब गुलाबरावजी कोतेकर यांच्या माध्यमातून विंचूर फाटा येथे माऊली पेट्रोल पंप उभारला आहे. अण्णांचे द्वितीय चिरंजीव doctor Yadav Rathod, master of dental surgery व सुनबाई doctor Archana Rathod, bachelor of dental surgery शिक्षण घेऊन मुंबई येथे दंत वैद्यकीय क्षेत्रात सेवा बजावत आहेत. तर अण्णासाहेबांचे लहान चिरंजीव श्रीयुत रवींद्र राठोड हे अण्णांनी वाढविलेला शिक्षणाचा वटवृक्ष सांभाळत असून तेवढ्याच तत्परतेने संस्थेच्या कामांमध्ये स्वतःला झोकून दिले आहे. वडिलांच्या याच शिक्षण संस्थेत एक शिक्षक म्हणून ज्ञानदानाचे महान कार्य करत आहेत. अण्णासाहेबांना 2 मुली असून मोठी मुलगी सौभाग्यवती कल्पनाताई सुकलाल चव्हाण व लहान मुलगी सौभाग्यवती करुणाताई श्याम नायक या सुसंस्कृत व संपन्न कुटुंबांमध्ये सौख्याने नांदत आहेत. मोठे जावई श्रीयुत सुकलाल चव्हाण हे नुकतेच बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात मुख्य औषध निर्माता या पदावरून सेवानिवृत्त झालेले आहेत. तसेच ते ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य देखील आहेत. लहान जावई श्रीयुत श्याम नायक हे सध्या मुंबई येथे MSCBमध्ये डेप्युटी मॅनेजर या पदावर कार्यरत आहेत. साहेबांची मोठी सुनबाई सौभाग्यवती कविताताई राठोड, मधल्या सुनबाई डॉक्टर अर्चनाताई राठोड व लहान सुनबाई सौभाग्यवती सुवर्णाताई राठोड या संपन्न कुटुंबातील उच्चशिक्षित व विद्याविभूषित आहेत. अण्णासाहेबांची नातवंड सुद्धा उच्च शिक्षित असून त्यातील डॉक्टर कांचन पवार चव्हाण, प्रणव चव्हाण हे अमेरिकेमध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत. तर डॉक्टर कुमारी उर्वशी राठोड हिने नुकतेच वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेले आहे. तर उर्वरित नातवंड उच्च शिक्षण घेत आहेत. साहेब, आपण केलेल्या राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची अखिल भारतीय गोर बंजारा समाज साहित्य संमेलन 2017 डोंबिवली मुंबई यांनी दखल घेऊन त्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. 2022 मध्ये धुळे येथील लोकमत वृत्तपत्र समूहाने गौरव कर्तृत्वाचा हा पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. अण्णासाहेबांनी निर्माण केलेल्या या ज्ञानगंगेत सध्या 900 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. त्यापैकी 320 विद्यार्थी वसतिगृहामध्ये राहत आहेत. आज या वटवृक्षाचे फळे म्हणजेच यशस्वी झालेले विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, PSI, MR, pharmacist झालेले पाहून मनस्वी आनंद होतो आहे. आपले शैक्षणिक साम्राज्य शिक्षण प्रसाराच्या व बंजारा समाजाच्या मुलांना शिक्षित करण्याचा उदात्त हेतूने उभे केले व वाढविले. आपण शिक्षणासारखे पवित्र क्षेत्र आपल्या हाती घेऊन बालकांमध्ये व तरुणांमध्ये नवसंजीवनी ओतण्याचे काम करत आहात. गोरगरिबांची मुले अधिकारी होताना पाहण्याचे भाग्य व आमच्यासारख्या शेकडोंच्या आसपास कुटुंबांना उदरनिर्वाहाचा सुयोग्य मार्ग दिल्याचे महान कार्य केलेले आहे. मोरदड तांडा म्हटले की शिक्षण आणि शिक्षण म्हटले की अण्णासाहेब बळीराम राठोड असे सूत्रच बनले आहे. गावाचा असा उल्लेखनीय नावलौकिक घडविण्यामागे अण्णासाहेब राठोड व त्यांच्या अर्धांगिनी ताईसाहेब सगुणाबाई राठोड व त्यांचा संपूर्ण कुटुंबाचा गौरव करावा तितका कमीच आहे. आपण या शैक्षणिक संस्थेला प्रगतीच्या व यशाच्या उंबरठ्यावर उभे करताना जो संघर्ष केला तो आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी आहे. खरोखरच अण्णासाहेब, आपल्या कर्तृत्वाला व संघर्षाला आमचा सलाम. अण्णासाहेब, तुमच्यासाठी बोलावंसं वाटतं. तुम्ही चारित्र्यवान, नीतिमान, धैर्यवान, मनामध्ये जपता अखंड समाजभान, कार्यसिद्धीसाठी करता जीवाचे रान. म्हणूनच अण्णासाहेब आपल्या पुढे आदराने लवते आम्हा सर्वांची मान, आम्हा सर्वांची मान.